हरिओम श्री स्वामी समर्थ. फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तु वेडा कुंभार, विठ्ठला तु वेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तु वेडा कुंभार, विठ्ठला तु वेडा कुंभार. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा. आभाळच मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. तू वेडा कुंभार, विठ्ठला तु वेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तु वेडा कुंभार, विठ्ठला तु वेडा कुंभार.